सुप्रभात मंडळी, मी स्वप्नील कातोड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर तुम्ही आता बघितलं असेल की आपण आलो आहे आपल्या खेड या गावी, खेडच्या गावी. <clears throat> आणि इथून पुढे मग निघणार आहे महाबळेश्वरला. पण सध्याच इथं थांबलो, इथल्या वातावरणाचा थोडा आनंद घेतो आहे. तर बघा आता गावी आलो आहे. तर गावी आलं म्हटल्यानंतर तुम्हाला आपली प्रोग्रेस तर दाखवावीच लागेल आपल्या बागेची. दाखवणारच, तुम्ही नाही म्हणलात तरी. <laughs> तर या, दाखवतो तुम्हाला. तर मंडळी आता झाले दुपारचे 3 वाजत आलेत आणि आता तुम्हाला माहिती आहे आम्ही निघालो इथनं महाबळेश्वरला, म्हणजे बिरमणीत आपल्या गावी, जिथे आपली वार्षिक यात्रा आहे. तर त्या वार्षिक यात्रेला जायचं मस्त आहे की छान. आणि आज आमचा गोंधळ आहे ॲक्च्युली. तर संध्याकाळी दाखवतो तुम्हाला मी गोंधळाचं जेवण वगैरे असं दाखवतो, आमच्याकडे कसं काय काय कार्यक्रम असतो तो. आणि वांगी आहे तिथली, वांगी घेऊन जायची आहेत आपल्याला. ए समीजा, हो मस्त घे ना, घे, घेऊन तर घे तिकडे. हा पेरू बघा इथे, आता कधी मोठे होतात काय माहिती. हा पेरू पण आहेत, आहेत भरपूर पेरू आहेत. बघू मंडळी, एवढी वांगी निघाली,
तनु उचल ते वांग, काटे लागतात.
वांगी एवढी निघाली आपल्या बागेतली.
वांगी बागेतली दे इकडे सर. तनु ठेव.
चला बरं वाटतं ना आपल्या बागेतली वांगी निघाली की.
भरपूर आली ह्यावेळेस है ना.
भरपूर आली खरंच. आमचे बडबे बाबा पाणी बिणी घालत असतात त्याला.
बाळ ठेव. चल एसटी येईन चल.
या अननसाला फुल येतंय आता, चला म्हणजे आपल्याला फळ खायला भेटेल अननस
मे मध्ये, मे मध्ये भेटेल आपल्याला.
मेमध्ये भेटेल.
मे मध्ये कुठे दिवाळी बोलते पण. दक्षू नको लागू.
तर चला आता आम्ही निघालोय.
ह्याला एक लागून गेलेलो, आता ते दुसरं उगवतंय.
चला आता आम्ही निघालोय मंडळी फायनली. चला ये दे बॅग तिकडे.
ती ती किती घ्या तो ते पोरं घेऊन गेले.
चला
चला येऊ.
चला.
बाबा त्या काकींना तरी बोला. चाललंय ते लोक बोलू.
मंडळी आम्ही आहोत खेड ST स्टँडमध्ये. तुम्ही बघितलं असेल सकाळचं ST stand, दुपारचं ST स्टँडचं वातावरण कसं असतं. आता जरा गर्दी जास्त आहे, सकाळची पण गर्दी जास्त असते.
छान आहे, सो ब्युटिफुल असतं.
कसं असतं?
तर आता मंडळी मी बघतोय, ॲक्च्युली महाबळेश्वरला जाणार इथनं डायरेक्ट गाडी नाहीच आहे. सकाळ असतात सकाळच्या गाड्या. आता आम्हाला इथनं जायचं आहे पोलादपूरला आणि मग पोलादपूरवरनं एक गाडी आहे, बघू ती गाडी भेटते का आपल्याला. आपला प्रवास हा खूप हा हेक्टिक आणि क्युरियस असतो, एकदम मस्त इंटरेस्टिंग असतो.
नाही भेटली की नाही भेटलं की तुमच्या पाठीमागं बसवणार, पळवणार,
डोक्यावर बसवायचं सगळ्यांना आणि आंबेनळी घाट चढायचा.
तुमच्या डोक्यावर बसवणार पाठीमागं.
इथनं कशेडी घाट, तिकडनं आंबेनळी घाट. हे बघा मित्रांनो, खेड बिरमणी. मित्रांनो, आमच्या गावचं म्हणजे आमच्या गावचं नाव पण बिरमणीच आहे, पण ती सातारा जिल्ह्यातली बिरमणी, ही रत्नागिरी जिल्ह्यातली बिरमणी, म्हणजे खेड तालुक्यातलं शेवटचं गाव बिरमणी. आंबवली चाटव म्हणजे हे गावसुद्धा ना सातारा जिल्ह्याच्या बॉर्डरवरच आहे. आंबवली चाटव मार्गे बिरमणी. लागली गाडी. अजून आम्हाला तर पोलादपूरला जायचं आहे. या गावातनं चालत जायचे पूर्वीचे लोक आमच्या गावात, म्हणजे खेड तालुक्यातले जी लोकं आहेत ना ते आमच्या गावाकडे जायला चालत यांच्या गावातनं रस्ता आहे. प्रथम बघा ही तूर, शेंगा आल्यात बाबा, तुरीला शेंगा यायला सुरुवात झाली आहे. भेटेल आपल्याला एका डाळीपुरती का होईना पण भेटली पाहिजे, आनंद आहे. शेंगा आल्यात, बहरल्यात, सगळ्या तुरी बहरल्यात, शेंगा सगळ्याच तुरींना आल्या तिकडे. हे बघा इकडे तुरी. हे आपण फेब्रुवारीमध्ये काढतात ना ग समीक्षा?
मे मध्ये
फेब्रुवारी मार्चमध्ये असं काढतात. आता ही तूर वाकली, तिला जरा उभी करतो, तिला पण शेंगा आल्यात. बाकी आहेत आपली झाडं व्यवस्थित. हिला हिला उभी करा.
धायची काय उभी? अगं बाई.
अरे, तुला आवरण नाही एवढंसं झाड. तुरी आल्यात बघा, आपण पावसाळ्यात जायच्या आधी लावल्या होत्या. बरं वाटतं मंडळी. बघा सगळ्या तुरींना चांगल्या चांगल्या शेंगा आल्या. तो येऊ दे येऊ दे बाबा येऊ दे. इकडे आपण साग कापतोय आणि तो साग परत येतोय.
हे बघा इकडे लिंबाचं झाड, आपलं लिंबाचं झाड वाढतंय. कधी येणार रे बाबा लिंब तुला? <laughs> वांगीची बाग मस्त झाली, पण वांगी पण आलेत भरपूर. हा बघा आता गवते, आपलं गवत नाही सॉरी, हळद बघा सुकली आहे. आता तिला भर करावी लागेल आपल्याला. आता पाणी नसल्यामुळे सुकली आहे, ती येईल नंतर परत, पण त्याला आता भर भर महत्त्वाची आहे. समीक्षाने आज आल्यावर पण सकाळी पाणी घातलंय म्हणून फक्त. आपल्या आंब्याची झाडं पण मस्त आलेत. हा बघा आपला पेरू आलेत का पेरू? अरे वा, चिकू मोठे झाले हा, आणि आलेत पण भरपूर. बघा, वा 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 वा. हे काढू नाही शकत ना अजून समीक्षा? आलेत भरपूर चिकू. फायनली मंडळी आम्हाला ते ST भेटली आहे खेड बोरवली. ॲक्च्युली आम्हाला मुंबईला जायचं आहे, आम्हाला उतरणार आहे आम्ही पोलादपूरला, जवळजवळ पाऊण तास अंतर आहे. आणि इथनं मग दुसरी गाडी, ही चांगली शिवशाही बस आहे, मस्त 2x2 full AC. AC चालत आहेत, चालू कंडिशनमध्ये आहेत AC सध्या तरी. खाऊ घेतलाय बघा, दक्ष तनू बसलाय.
मी कोण आहे?
ते बस खेड स्टँडवरनं निघाले.
हॅलो.
कशेडी घाट बघा, आताच आम्ही कशेडी घाट चढून आलो, पण मोठ्या नको करू.
वा, कशी वाटे.
खालचं दाखव रोड, तो खालचा रोड दाखव.
वा, कशी.
शिवशाहीमध्ये आपण म्हणून काचे वा खालते कशेडी घाट. आणि बघा इथे वरती आपण पोचलोय. इथं बंदर आता परदेशन करणार बंदर बा. इथं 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 आलं ना बाबा?
नाही.
मग?
चल बघ.
आलं ना.
आपल्याला म्हणजे मंडळी त्या साईडला जायचं आहे, सातारा जिल्हा.
हा, सातारा जिल्हा कुठे आहे? सातारा जिल्हा.
चला, आपण पोलादपूरच्या जवळ आलो. आता आम्ही पोलादपूरला उतरलो. बहुतेक गेली आपली गाडी. आता नाही ना गाडी कुठली? शेवटची गाडी गेली. आता बघू तिकडनं गाड्या, प्रायव्हेट गाड्या जातात त्या. चला मंडळी, आता काय करणार, गाडी तर आपली गेली लास्टची. हे बघा, पोलादपूर बसला आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा. कालच्या राम मंदिर प्रतिष्ठा दिनानिमित्तच मला वाटतं इथे पण कार्यक्रम होत आहे. बघा, संपूर्ण बॅनर वगैरे लागले तसे. पोलादपूर आणि खेडला एक एंट्रीलाच पुतळा आहे. आता बघा, इथे येऊन उभं राहायचं. इथे प्रायव्हेट गाडी भेटली तर ठीक आहे. <laughs> या रोडला कसं रात्रीच्या गाड्या नसतात जास्त. हा महाबळेश्वर रोड जातो आणि तो सरळ गेला तो गोवा, म्हणजे खेड. आता हा महाबळेश्वरला. मला वाड्यावरनं लगेच एक दादांची गाडी भेटली आणि ते आले, येत होते इकडे, साताऱ्यालाच जात होते. त्यांनी अक्षरशः गट्टूने आवाज दिला होता त्यांना, म्हणजे आम्ही थांबलो आणि मग त्यांनी आम्हाला आणून सोडलं. एकही रुपया न घेता <laughs> आणून सोडलं वाड्यावर आम्हाला. आणि एक आता वाड्यावर आलो, कुंभरोशी, वाडा कुंभरोशी. मग इकडे आतमध्ये सहलीची मुलं बसलेत. आता सहलीचा पिरियड आहे ना. इकडे जर तुम्हाला वरती बघा डोंगरावर लाईटी दिसत असेल, तिथं प्रतापगड आहे तो.
हो, वरती
मागे आपण गेलेलो ना त्यावेळेला तो प्रतापगड आहे.
वरती काय आहे? वा, वरती काय आहे बाबा?
हा?
वरती काय आहे?
प्रतापगड.
तू असं प्रतापगड आहे.
तर मंडळी बघा, आता आम्ही घरभर आपल्या घरात पोचलो आहे बिरमणीत. खरंच म्हणजे म्हणतात ना, तुम्ही जर चांगल्या गोष्टीला निघत असाल तर देवसुद्धा तुम्हाला साथ देतो आपल्याला. हां, आमची काकी उभी आहे आणि आता आम्ही चुलीमध्ये शेकतोय, ते चहा पण बनतोय. मग आम्हाला तुम्हाला वाड्यावरून आम्हाला तिथेच आमच्या गावातल्या एक दादांची मुलगी होती, ती आली होती आणि तिला न्यायला गाडी येणार होती आणि नेमकं आम्ही सुद्धा त्याच गाडीने आम्हाला तिने आम्हाला हेल्प केली आणि त्या गाडीतच आम्ही आलो आणि आता इथे पोचलो आहे. समीक्षा बघा ओरडत होती मला, बाप रे बाप, शिव्यांचा भडीमार. <laughs> आणि आता काय गपचूप बसले. घर आहे देवळाच्या, बघा देवळाच्या बाजूलाच आमचं घर आहे. ही बघा ती वरती उंचच उंच आहे, ती आमच्या देवाची काठी आहे. आता जाईन मंदिरात, आता असा फ्रेश वगैरे झालं आहे. ही सगळी आमची घरं, माझ्या चुलत्यांची सगळी घरं अशी. हे पण आमच्या चुलत्यांचंच घर. हा हे बघा. हे बघा देऊळ. आज इथे गोंधळाचं जेवण आहे. इथे तमाशा असतो, इथे भजन असतं, सगळे कार्यक्रम इथे होतात. आमचा स्टेज आहे. बाबा बरं आहे. उद्या इथे बघा आजूबाजूच्या 5 गावच्या काठ्या येतील आणि पौर्णिमा असेल आज उद्या. भैरी जोगेश्वरी आपलं बगाड असतं. उद्या बगाड 12 वाजता बघायला भेटेल, उद्या रात्री 12 वाजता. तेव्हा संपूर्ण परिसर तुम्हाला भरगच्च दिसेल. आपले व्हिडिओ आहेत आधीचे, पण आता बॅकग्राऊंडला म्युझिक येते, त्याला मंडळी काय करू शकत नाही, कॉपीराईटचा इश्यू होतो. दिसतायत का ते? बघा, जेवणाची तयारी चालू आहे इकडे. मस्त गोंधळाचं जेवण. हा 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 बघा, देवाचा कळस. इथे बघायला लागेल उद्या. ते जेवण होत आहे आणि आता जमलं, आता थोड्या वेळाने जेवण चालू होईल. कसं ना आमची घरं बघा इकडे आहेत आणि मस्त इथे रस्त्यावरच देऊळ आहे, मस्त छान वाटतं.
परत काय गेला मंदिरात मग?
मी होतो त्याला विचार बोललो का नाही अरे.
बघा, आम्ही सगळे जेवायला बसलो इथे. अर्धा लोक देवळात बसलेत, अर्धा इकडे सगळे जेवायला बसलेत. गोंधळाचं जेवण जेवण आहे मस्तपैकी. देवळातनं जेवून आलो आणि आता गोंधळ चालू होईल. बघू आता, मग ड्युटीवर तेल टाकणं वगैरे चालू होईल. बघूया आपण थोड्या वेळाने दाखवू, शूट दाखवू त्याचं. जेवण कसं माहिती का, डायरेक्ट देवळात जाणं मला योग्य नाही वाटत. म्हणजे शूट करणं, मग काय काय गोष्टी मग अलाउड नसतात, मग ते दाखवणं चुकीचं होतं, त्यामुळे दाखवत नाही आहे. थंडी मित्रांनो आता मजबूत पडले.
आजचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल. आज आपण दिवसभरात सकाळी आलो तो खेडला, तिथनं निघालो, प्रवास करत करत आपल्या गावात बिरमणीत पोचलो. आज आपला गोंधळाचं मी म्हणजे गोंधळाला मी 2-3 वर्ष येतोय, यायचो तेव्हा जेवायचो फक्त, पण आज मी गोंधळ पूर्ण पाहिला, उभा राहिलो, बरं वाटलं मनाला आणि खरंच खूप छान वाटलं. तर उद्यापासून आपली यात्रा चालू होईल. उद्या संध्याकाळी बगाड लागेल आणि यात्रा उभी राहील आणि परवाच्या दिवशी मोड यात्रा. तर दोन्ही दिवसाचा आपण दाखवू सगळं, जेवढं मला शक्य होईल तेवढं मी तुमच्यापर्यंत पोचवेन. आज आपला तुम्ही आमच्या देवाचा गोंधळ पाहिला असेल, खूप छान वाटलं. उद्या उभं राहायलाही जागा नसेल एवढी गर्दी असेल उद्या. तर मंडळी, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आता तुमची रजा घेतो. थोडेसे व्हिडिओ लेट येतील, कालचा व्हिडिओ देखील अजून तुमच्यापर्यंत पोहोचला नाही प्रवासाचा, तर तोही व्हिडिओ नक्की बघा. आणि आता हा व्हिडिओमध्ये इथेच थांबतो, तुमची रजा घेतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. चला बाय बाय. मस्त गोंधळ.